नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव निलेश वाजे.
आपला सर हा टोमॅटोचा प्लॉट आहे, याला आपण काय वापर केलेला आहे?
आर एम पी एच, कृषी अमृत, एस एस एमचा वापर पूर्णपणे न दोन वेळेस सॉईल चार्जर सोडलेला आहे.
बरं, तुम्हाला काय बदल जाणवतो प्लॉटमध्ये तुमच्या?
फुटव्यांची संख्या भरपूर आहे, फळाची संख्या भरपूर आहे, न फुलकळी फळधारणा चांगली दिसू राहिली.
बरं.
प्लॉटमध्ये मुळी भरपूर चालते चांगल्या प्रमाणात. पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे.
पंचेचाळीस दिवसाच्या प्लॉटच्या मानाने जी काय ग्रोथ बघतोय आपण ती कशी वाटते आपल्याला?
हो, फुलकळी बरोबर मोठ्या प्रमाणात, केमिकलच्या याला फुटवे अजिबात नाही म्हणजे.
हं.
आणि मुळीची वाढ आता जवळजवळ बेडच्या बाहेर मुळी आलेली आहे, त्याच्यामुळं झाडं चांगली, वाढ चांगली, फुटे आणि फळधारणा आणि प्रत्येक अ, फुलकळीचं फळामध्ये लवकर रूपांतर होऊ राहिलं.
हं.
हे बघ- हे बघा, प्रत्येक फुलकळीला फळ आलेलं आहे, पूर्ण पंजा सेट झालेला आहे आणि पेऱ्याचं अंतर कमी आहे.
बरं. हं.
चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. त्यावेळेस जास्त फवारण्या लागायच्या, त्यावेळेस अ, दोन तीन दिवसामुळे रोज फवारा द्यावा लागायचा, पण आता फवारण्याचा विषय संपला बा. असं फवारणी अजून एक पण नाही झालेली, आता करायची आहे, एक पण नाही झाली.
फवारणी पण एक पण नाही. आणि हाच जर केमिकलवर असता तर पंचेचाळीस दिवसात तुमचे किती फवारणी झाले असत्या?
ते सतरा अठरा हजार रुपयाच्या फवारण्या ड्रिचिंगलाच पैसे गेले असते.
आपण फक्त जो काय बेसल डोस आहे आपला प्रॉपर पद्धतीने दिलेला आहे, जेणेकरून आजच तुम्हाला जो काय रिझल्ट आहे तो बघायला मिळतोय.
हो हो,
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा हे वापरलं पाहिजे, म्हणजे आपल्या फवारणीचा खर्च कमी होईल आणि झाडाची वाढ हो, आपल्याला उत्पन्न जास्त वाढेल, असं सगळ्यांनी वापरलं पाहिजे असं.
धन्यवाद.